अरे डोका खाल्लाय माझा. सगळ्या गोष्टी उचलतात आणि बोलते हे पाहिजे हे पाहिजे. एकदा हा दे. काय खाते तू?
तेच घेतलं.
ही बघा आणि तू सोडून बघा कशी खाते. <laughs> नाही भैयानीच दिलेलं आहे असंच आम्ही बोलतोय.
हे घे चला आणि नंतर दीदीला दे तिला दोघींना.
हम्म, चला. हा हा तर परत एकदा आम्ही चाललोय प्रभादेवी जत्रेला. हा आमच्या बरोबर आहे सार्थक, श्रिया आणि हृदया. हे बघ इथे खाली बघ. तर परत एकदा आपण जत्रेला आलेलो आहे. हा ह्यांचं आता चालू झालंय इकडनंच. तर आता हे कुठचे कुठचे गेम खेळतायत ते बघूया आपण आणि काही खरीदारी करायची आपल्याला, खाजा वगैरे. हा हम्म. हा हा काय आला त्याच्यावर जायचं, येताना तिकडे जाई आपण सगळे जाणार, तुला पाठवणार आहे मी. त्या श्रियाला त्या फुग्यावर वगैरे जायचंय. तर मध्येच आपण खाऊन पण घेऊया. तृप्ती बघा काय काय यांना खायचं असेल तर. तर प्रत्येकाच्या हातात एक एक बघा, तृप्तीने हृदयाला पकडलंय, माझ्या हातात श्रिया आहे आणि सार्थक पुढे आहे, मम्मी बरोबर आहे त्याच्या. तुझे खाजा बघा पुढे कुठे भेटते. हा तर इथे हम्म थांब, काय घेते?
भाज्या
तर खाजा घेते.
हे कितीला?
किती घेते?
एक ताईला आणि एक मनीषा ताईला आणि एक मला.
हा घे ना मग. तर चाळीस रुपयाला एक पॅकेट आहे. तीन पॅकेट आम्ही घेतलेली आहे. चाळीसला एक. हा तू कोणा खायला घ्यायचं घे. हा आज रविवार आहे.
काय घेतोय बघ बघ. कुठला?
कोणा रॅकेट, तर रॅकेट घेते. काय पाहिजे तुला? आणि काय आवडते? थांब अगोदर.
घेऊ दे.
रॅकेट घेत आहे सार्थकसाठी. कितीला तृप्ती? तृप्ती रॅकेट कितीला? शंभर ना? ठीक आहे, शंभर. चांगला बघून घे ना. आज पूर्ण गर्दी आहे आणि पूर्ण जत्रा भरलेली आहे बघा. आम्ही थोडीफार खरेदी करतोय आता, बघूया शक्य होईल, कारण का या लहान मुलांना पण सांभाळायचं आपल्याला. तर काल आपण आलेलो, शनिवार होतं त्याच्यामुळे एवढी नव्हती, पण आज रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे सगळेजण आज जत्रेला आलेले आहे. मला इथे काय पाहिजे हॉटेल समजा खाचवतोय डोका तो बघा. हा काय? हा थांब, तुला काय पाहिजे? सगळेजण हे बघा काय नाही. हा थांबा जरा, सार्थकला बघूया पहिला काय पाहिजे. सार्थक डोका खाल्लाय माझा, सगळ्या गोष्टी उचलतात आणि बोलते हे पाहिजे हे पाहिजे. आता बघूया दुसरं काय पाहिजे बघ, चल. दोघं पण डोकं खाजवतात आहे, काय त्यांना विचारात पडलेले आहे. तर सार्थकला आम्ही रॅकेट घेतलेलं आहे. किंवा ती बघ हे.
बस झाला.
<laughs> हे घेते किती?
वीस.
काय बोलतात त्याला?
मनीषा ताईला पाहिजे ते.
काय त्याला काय बोलतात? काय ते विसरलं नाव. हाजा नाही काय माहिती. म्हातारीची केस मैं इसको क्या बोलते? सुतार फेणी.
सुतार पेन.
अच्छा, मी म्हातारीची केस बोलले ते नको. चांगला की पॅकेट तर वीस रुपयाला आहे.
पैसे लेना.
हा घे. हम्म. हम्म. काय पाहिजे?
बडीशेप.
हा बडीशेप आहे इथे वेगवेगळ्या प्रकारचे.
पाचशे सार्थक पाहिजे तुला? चल मग.
चल घेणार असेल तर थांबा. चला तो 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 <laughs>
काय घ्यायचं?
चला
चैड म्हणतो. काय बघ.
काय पाहिजे तुला बघ तृप्ती.
हे कितने काय भैया? हे घे.
ये कितने? ये कौन सा है? सौ का सौ पाहिजे घेतेस? घे वीस रुपयाचं ना.
वीस देणार आहे
हा घे ना, वीस घे,
भैया.
वीस रुपयाचं घे.
कम कम कितना ले सकते हैं?
वीस रुपये का दे. हा हा घे, दे दे दे.
पचास का भी नहीं.
शंभर रुपये. शंभर किती? शंभर रुपयाला?
सौ ग्रॅम.
शंभरला शंभर ग्रॅम आहे. हे लहान मुलांचं आहे. काय खाते तू?
तेच घेतलं.
हे बघा, आणि तू सोडून बघा कशी खाते. <laughs> नाही भैयानीच दिलेलं आहे, असंच आम्ही बोलतोय.
हे घे चला.
हम्म, चला.
हे माझी लेक बघ.
हा हा चला मंदिरात जाणार आहे काय ग?
हृदय बघ.
मंदिरात जाणार आहे बाहेर?
ए ताई, बाहेरून दर्शन घेताना.
इथे आंबा पोळी आहे बघ.
हे बघ, तुम्ही हे घेऊया, हे बघू.
जाणार आहे मंदिरात? नको, कालच आम्ही मंदिरात जाऊन आलो, आतमध्ये खूप गर्दी होती. आता बघूया यांनी परत जातात आहे का.
तो काय तिकडे उभा आहे?
तर यावेळेला खूप जण आहे आपल्या बरोबर, तर ह्यांना पाठवून दे. आम्ही कालच पाया पडून आलेलो आहे. हा, तर आज आपल्याला व्हिडिओ तरी काढायला भेटते, नाही तर काल गर्दी असल्यामुळे व्हिडिओ भेटत नव्हते आपल्याला. आज दर्शन झालेलं आहे आपलं व्यवस्थित आणि आता आपण चालूया पुढच्या इथे. तर काल आपल्याला देवीचं दर्शन म्हणजे असा पूर्ण व्हिडिओ काढायला भेटत नव्हते.
विनंती की आपण या जत्रोत्सवाचा
हे काय भांडी बघते?
काय करूया, तिकडून येऊया असं राऊंड मारून.
आनंद लुटताना आपलं खिसा पण सांभाळायचं आहे.
नाही, इकडे या, तिकडनं बाहेर पडूया.
त्याचप्रमाणे महिला वर्गाने विशेष करून आपल्या मौल्यवान वस्तू दागदागिने सांभाळायचे आहेत.
इकडे या पहिला, मग तसं त्या साईडला जाताना तिकडनं बाहेर पडूया. चल इकडे
तसेच लहान मुलांना सुद्धा आपल्या हाताला पकडून या जत्रोत्सवाचा आनंद घेण्यासाठी फिरवायचा आहे. कारण आपल्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्या आजूबाजूने कित्येक उंचकापू लोक फिरत असतात, याची कृपया आपण नोंद घ्या.
इकडून बघ.
या जत्रोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी समजतो की आमच्या भक्तगणांना कुठलाही या, या इथे त्रास होता कामा नये, यासाठी हा जत्रोत्सव चालू व्हायच्या अगोदर जेणेकरून प्रभादेवी मातेच्या दर्शनास येणाऱ्या सर्व भक्तांना आरोग्यविषयक कुठलीच समस्या उद्भवू नये हे आमचं एकटीक असतं.
लिया लिया लिया. हा हे हे देखो भैयाचं हे बघ, ट्वेंटी फोर कॅरेट.
प्रभादेवी मातेच्या जत्रोत्सवाच्या अगोदर दोन दिवस आमचे माजी
लहान मुलांची ते पूर्ण खेळणी आहे त्यासाठी.
प्रभादेवी मातेच्या जत्रोत्सवानिमित्त शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णवचा भगवा जल्लोष इथे चालू आहे. भगवा जल्लोष सप्ताह नव्हे तर भगवा जल्लोषाचा एक महिना इथे आम्ही आपण आपणाला आनंद देणार आहोत. त्या भगवा जल्लोषापैकी पहिला कार्यक्रम आम्ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठीचा हात पुढे करत असतो. प्रभादेवी माता पावसाला पावणारी माता म्हणून जल्लोषाचा आपण सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्रभादेवीच्या नजीकचं स्टेशन एल्फिन्स्टन स्टेशन, या एल्फिन्स्टन स्टेशन चार ते पाच वर्षापूर्वी
काल आपण इकडनं चिंच घेतलेली या साईडला. तर आता पूनम आणि तिची मम्मी वगैरे आमच्या इकडचे पण मित्रमंडळ आलेली आहे. इथे चढवतोय आतमध्ये चल. खूप असा आवाज आहे आणि या साईडला बघ, त्याला टाकून दे.
पन्नासच्या ह्या.
आता आता रिंग टाकतोय, बघूया आता आपण. हा टा सार्थक टाकशील ना? हा घे. किती आहे? कितने काय आहे? पचास का दस? या साईडला आता सार्थक बघूया किती टाकतोय. हा तू पण टाकणार आहेस? टाक बरोबर. अरे वरती लांब टाक. थांब.
थांब, एक दे, एक द्या. आता एक आपण टाकूया. ताई एक द्या. थांब बाबू, ये उतर तुम्ही. हा तर आपण बघूया टाकून आता आपले जाते का. थांब, संपली. अशी टाकते ते अडकली पाहिजे अशी टाक. बाबू थांब ना तू. अरे ही ढकला ढकली करते ना म्हणून. ताई एक द्या, एक द्या. तू तू काय करू नको. आता एकदा हा दे <laughs> दे, ही पण दे बाबू, दे बरोबर टाकतो माहितीये. अरे तिला ना पुढे वाढायची कधी लक्षात. तर शंभर रुपये भेटलेले आपल्या. रिंग टाकली आणि शंभर रुपये लागले. तर हा तर हे बघा किती भेटले, शंभर शंभर रुपये भेटलेले आपल्याला. ह्या साईडला खूप गर्दी आहे आणि लहान मुलांना घेणं इम्पॉसिबल आहे आतमध्ये. तर आता लहान मुलं बघा या फुग्याची इथे नेते म्हणून खुश झाले. हा फुग्याची इथे चाललंय ना पण. हा हा नेतो नेतोय, चल चल.
हो ती गिनती गणना बाबा.
किती रुपये बघ. थांब हा चल चल आलंय बघ. किती रुपये विचार. हा तुझी होत जरा. हा सर इकडनं. श्रिया श्रिया. तर सगळेजण खेळतात आहे आपले हे बघ. तर इकडं आपल्याला शूट करायला व्यवस्थित भेटत नाही कारण का थोडा अडगळीची जागा आहे. तरी ते पैसे संपले. <laughs> तर तिघांचे दीडशे रुपये झालेले त्या फुग्यामध्ये. काय श्रिया तुला कुठचं पाहिजे? हा मंकी ना. अरे तो तोडशील, तो स्प्रिंगचा आहे ते, नको तृप्ती. ते बघ त्यांना बघूया.
गर्दीचा फायदा घेऊन खिसे कापणाऱ्या खिसे कापूपासून आपण सावध राहा. एखादी संशयास्पद वस्तू अथवा संशयास्पद इसम आपल्याला दिसला तर यात्रेमध्ये फिरणाऱ्या पोलिसांशी संपर्क साधा.
चला असा पुढे पुढे जाऊया आता हळूहळू आपण.
आपण आपल्या कोणत्याही व्यवस्था प्रभावी
काय आलं, कितीला आहे?
अवश्य खात्री करा.
तर इकडे तृप्ती ला-, लहान मुलांसाठी खेळणी घेते काय काय. हा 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 हा.
तुला माहिती मी
हम्म. तृप्ती हे बघ पाणीपुरी.